26 जानेवारी 2026 रोजी प्रजासत्ताक दिनाच्या शासकीय कार्यक्रमातून नाशिकच्या परेड ग्राउंडमधून आंबेडकरी अस्मितेची ठिणगी पेटली आहे. जातीयवादी मनुवाद्यानो, सावधान व्हा. बस झाले आता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अभद्र बोलणे, बाबासाहेब आंबेडकरचा अपमान करणे, बाबासाहेबांनी संविधान लिहिले नाही म्हणून वक्तव्य करणे, बाबासाहेबांचे संविधान बदलतो, आरक्षण नष्ट करतो अशी बेताल वक्तव्य करणे पुरे झाले. यापुढे आंबेडकरी भीमवाघिनी, आंबेडकरी भीमसैनिक तुमची ही बेताल वक्तव्य सहन करणार नाही, बाबासाहेबांचा होणारा अपमान सहन करणार नाही. हा इशारा माधुरी पवार आणि दर्शना सोपुरे या भीमकन्येनी वनरक्षक पदाची वर्दी अंगावर असतानाही जोखीम घेऊन मंत्री गिरीश महाजनासारख्याला तोंडावर सांगितलं, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आम्ही आता सहन करणार नाही, त्यांचं कर्तृत्व, त्यांची थोरवी आम्ही नष्ट होऊ देणार नाही. त्यासाठी बलिदान द्यायचं वेळ आली तर ते आम्ही हसत हसत बलिदान देऊ, परंतु आंबेडकरी अस्मितेचं रक्षण करू. हा विचार काल नाशिकातून देशभर गेलेला आहे. मित्रो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर अभद्र वक्तव्य करणारा आनंद स्वरूप संन्यासी ग्वाल्हेरचा तो कुत्रा अनिल मिश्रा कोण आहे? सरकार त्याला पाठीशी का घालतंय? पोलीस यंत्रणा त्याला संरक्षण का देत आहे? आणि हा हरामखोर अनिल मिश्रा ग्वाल्हेरच्या खंडपीठातील आवारामध्ये हायकोर्टाच्या प्रांगणात होणाऱ्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध करतो, आरक्षणाला विरोध करतो, संविधान बदलण्याची भाषा करतो, संविधान बाबासाहेबांनी लिहिलं नाही म्हणून गरळ ओकतो.
आणि व्हॉट्सअप, फेसबुकच्या माध्यमातून बाबासाहेबावर चुकीची टिप्पणी करतो आणि हे सरकार त्या हरामखोराला पाठीशी घालत असेल तर भीमसैनिकांच्या अस्मितेची आग सरकारच्या आसनाखाली पेटल्याशिवाय राहणार नाही आणि जातीवादी मनुवाद्यांना चौकामध्ये जाब विचारल्याशिवाय हे भीमसैनिक शांत बसणार नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने पेटलेल्या अगणित भीमसैनिकांसाठी पद्मश्री नामदेव ढसाळांची ही कविता बोलकी आहे. किती दिवस सोसायची ही घोर नाकेबंदी, किती दिवस राहायचे असेच युद्ध कैदी. ती पहा रे ती पहा, मातीची अस्मिता आभाळभर झाली, माझ्याही आत्म्याने जिंदाबादची घोषणा केली. रक्तात पेटलेल्या अगणित सूर्यानो, या शहरा शहराला आग लावीत चला. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांसाठी, महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचारांसाठी, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या विचारासाठी, छत्रपती शिवरायांच्या विचारासाठी जर आम्हाला हुतात्मे पत्करावं लागलं, बलिदान द्यावं लागलं, या देशाच्या रक्षणासाठी आम्हाला फासावर जावं लागलं तरी आम्ही फासावर जायला तयार आहोत. हा निर्धार बाबासाहेब आंबेडकरांच्या या पिढीने, भीमसैनिकाने केलेला आहे. आणि म्हणून मनुवादी, जातीवादी सरकारच्या यंत्रणेमधील अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, आमदार, खासदार, मंत्री, पुढाऱ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांवर बोलत असताना 100दा विचार केला पाहिजे. त्याच्या परिणामाची तुम्ही आता चिंता करायला सुरुवात करा. तुमच्या आसनाखाली आग लावणारी आंबेडकरी अस्मितेची डायनामाइट संपूर्ण देशभर विखुरलेले आहेत. हे बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत, अणुबॉम्बपेक्षाही खतरनाक आहे ते लक्षात ठेवा. बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान यापुढे सहन केला जाणार नाही. जय हिंद, जय भीम, जय संविधान, जय भारत.